शेतकऱ्याची दिवाळी जाऊ देणार नाही असे बऱ्याच गोष्टी मी ऐकत राहतोय पण शेतकऱ्याच आयुष्य आमचे फडणवीस साहेब म्हणत होते का आम्ही एक पाच सात हजार रुपये देणार आहोत मला फडणवीस साहेबांना प्रश्न विचारायचा आहे का पाच सात हजारात दिवाळी कशी चांगली होईल त्यांना रब्बीचं पेरणीची व्यवस्था करावी का ते शेत चांगलं करायचं काय केलं पाहिजे तुमची दिवाळी दोन लाख रुपये चे फटाके फोडून चांगली करताय आणि शेतकऱ्याची दिवाळी पाजारच चांगली होईल थोडी थोडी वाटली पाहिजे लाज असेल तर म्हणजे ते असली तर वाटण दुसरी गोष्ट अजूनही सोयाबीनचे खरेदी केंद्र सुरू केले नाही पुऱ्या महाराष्ट्रात कुठंच नाही एम पी सुरू झाले बाजून एम पी सुरू झाले छत्तीसगडमध्ये सुरू झाले महाराष्ट्रात का नाही मग केंद्रानगर ना एम पी ते खरेदी केंद्र सुरू होते तीन भावाना भावाना दे चेट करे। ने भावना न सुरू कमी सोयाबीन काही त्याची गंभीरता राहिली नाही आमदार खासदार पालकमंत्री कलेक्टर मस्त आयुष सुरू आहे सुट्ट्या काढून पळाले सारे सगळे दिवाळीच्या एका जिल्ह्यात खरेदी केंद्र सुरू न झाल्यामुळं पाचशे रुपये क्विंटल वाहनं सोयाबीन विकावं लागतं एवढी वाईट अवस्था आहे कधी सुरू करणार आहे कापसाची खरेदी कधी सुरू करणार आहे सोयाबीनची पंजाबमध्ये पंजाबच्या शेतकरी तिथे नव्वद टक्के त्यांचं शेतीमाल खरेदी होतं आम्ही भावात आमचं सहा टक्के होत नाही आणि आम्ही म्हणून त्याच्यामुळं सांगतोय दिवाळीच्या जास्तीत जास्त एकवीस बावीसपर्यंत जर खरेदी केंद्र सुरू केले नाही तर कलेक्टरच्या कार्यालयात नाही तर पालकमंत्र्याच्या कार्यालयात धिंगाणा गेल्याशिवाय राहणार नाही तोडून फळून टाकू दे ऑफिस आम्ही त्यांच्या गाड्या फोडू पालकमंत्र्यांच्या का खरेदी केंद्र सुरू करत नाही तुमच्यामुळे किती मारत शेतकरी तुमचे पैसे चालले राज्याचे केंद्र पैसा आपला हिस्सा टाकतं आणि तुम्ही खरेदी करायची व्यवस्था केली नाही म्हणून आमचं शेतकऱ्या मराच असं तीन हजार रुपये क्विंटल कसं काय विकू शकतं कसे पैसे भेटू शकतं त्याला या सगळ्या शेतकऱ्याला मारण्याची व्यवस्था केली आहे फक्त तलवार चालूली दिसत नाही पण तलवारीपेक्षा धारदार शस्त्र सरकार चालवत आहे बर सरकारनं जी मदत जाहीर केलेली आहे पॅकेज ती वाटत आहे तुटपुंजीपेक्षा बनवा बनवीची जास्त आहे त्यात कसं आहे एकदा सा सांगायला पाहिजे होतं मी आम्ही आठच हजार देऊ शकतोय पण बनवा बनवीची एवढी आहे तीस हजार कोटीचा पॅकेज जाहीर करतं दहा हजार कोटी तुम्ही रस्त्यासाठी खर्च कर करता ते रेग्युलरच आहे एमआरजीएस मधून तुम्ही किती खर्च करताय पीक विम्यातून किती पैसे येत आहे प्रत्यक्षात सहा सात हजार कोटीच्या वरती सरकार देत नाही आहे तुम्ही सांगा पंजाबच्या सरकारनं पन्नास हजार पर हेक्टरले दिले आणि साठ हजार कोटीची तरतूद बजेटमध्ये केली स्वतःच्या बजेटमध्ये साठ हजार कोटीची त्यांनी कितीची तरतूद केली हा सगळा लबाड धंदा सुरू केलेला आहे आणि मग शेतकऱ्याला मूर्खात काढत असाण फडणवीस साहेब ते शिंदे साहेब असू दे का तुमचे अजित पवार असू दे तुम्हाला भोगाव लागल केसतोड फुडून तुमच्या ढोंगणाला असं म्हणत की देशात आणि राज्यात दाढीवाले त्यांची कुठं पूर्ण दाढी आहे त्याची दाढी वाटते का आहे म्हणून लावलेली दिसत दाढी आहे रे मोदी साहेब मोदी साहेब वाली दाढी आहे इथं कुठं तिथली तर दाढी खाली माग पडली बगर दाढीवाला इथं भविष्यात <laughs> अरे आमची दाढी त्याच्या दाढीसारखी सारखी नाही आहे आमची गाडी कष्टाची आहे मेहनतीची आहे सामान्य माणसाच्या आवाजाची आहे हे फक्त सत्तेसाठी आहे सत्तेशिवाय यांना दुसरं काही समजत नाही अठ्ठावीस तारखेचा रोडमॅप कसा राहणार आहे काय काय प्रमुख मागणी आता, आता आम्ही कर्जमाफी आहे दिव्यांगांच्या मागण्या मेंढपाळांच्या आहे मच्छीमारांच्या आहे हमी भावाच्या संदर्भातली आहे वीस टक्के बोनस देतो म्हणे देवा भोग, नरेंद्र भाऊ सोयाबीनले सहा हजार देऊ म्हणे बोलायलाच तयार नाही कर्जमाफी योग्य वेळी आणि हमी भाव योग्य वेळी आता पीक निघून निघाल्यानंतर आम्ही भाव देणार तुम्ही आम्ही भावाच्या वीस टक्के बोनस देता म्हणून सांगितलं होतं यांनी निवडणुकीत वीस टक्के बनवतो पाचशे विकावं लागतं इतकी वाईट अवस्था आहे शेतकऱ्याचे प्रश्न सुरू असताना मध्यरात्रीला बुलढाण्याचे अध्यक्ष विजयराजे शिंदे यांनी मध्यरातीला घोलावर पालकमंत्र्यांकडे तक्रार केली काय मध्य काय मी तर माग नेहमी सांगतोय लोकशाही व्यवस्थित संपवण्याचा प्रयत्न आहे तुम्ही एक सांगा का निवडणूक आयोग म्हणजे आता बीजेपीच्या कार्यालयातून चालते की काय अशी अवस्था आहे काय दखल घे माझ्या मतदारसंघात तर जिल्ह्यामध्ये तर गावच गायब आहे यादी सोळा घोळ सोळा गावच नाही आहे जिल्हा परिषदचे चार गाव गायब आहे गावच यादीत चार पाच नाव गाव गाव यादी दिसत यादीत दिसत नाही एवढी भयानक स्थिती आहे उद्धव ठाकरे था, आले ना आता काय मग त्यांना धरूनच केलं असेल असेल ना साधा लग्न करतो तर आपण मामाला विचारतो मावशीला विचारतो हे विचारलं नसन का स्वराज्य संस्थेच्या लोक काय तयारी सुरू आहे त्याच सध्या आम्हाला काही पडलं नाही आम्हाला पहिले सगळ्यात महत्वाचं आहे शेतकऱ्याची कर्जमुक्ती सहा हजार नंतर लढत बसू ते काही फार माझ कोणी कोणी निवडून दिलं तर काय तीर मारणार आहे सारखंच आहे कुठल्याही जातीचा जाऊ दे आणि कोणत्याही पार्टीचा जाऊ दे शेतकऱ्याची दिवाळी साजरी करतो काहीच नाही दिवाळी काय साजरी करण्याची ताकद आहे ते झालं बोललो ना मी मग का ओबीसीची जे सभा पार पडली बीड मध्ये छगन भटपे छगन भटू असणार विखे आला आणि विखार पसरून गेलाय तो त्यांचा प्रश्न आम्हाला त्या जातीवादी नेत्याच्या बाबतीत कुठल्याही बाबतीत बोलायचं नाही ते जरांगे पाटील असू द्या का भुजबळ साहेब असू द्या मी शेतकऱ्यासाठी बोलायला आलो आणि आम्हाला त्याच्या बाबतीत काही हुचकू नका का